वासुंबे फाटा येथे धोकादायक वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात. वळण काढण्याचे काम जलद गतीने करण्याची मागणी. तासगाव मणेराजुरी रोडवर वासुंबे फाटा येथे द्राक्षाने भरलेला पिकअप पलटी होऊन अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र द्राक्षांचे व गाडीचे नुकसान झाले आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी की सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास द्राक्ष वाहतूक करणारी पिकअप मणेराजुरीहून तासगावकडे द्राक्ष घेऊन येत असताना वासुंबे फाटा येथील धोकादायक वळणावर चालकाचा अचानक गाडीवरील ताबा सुटून गाडी पलटी झाली. पडल्यानंतर पन्नास फूट फरफटत गेली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडी द्राक्षाने भरलेली असल्याने द्राक्षाचं नुकसान झालं. या वळणावर छोटे मोठे अपघात होतच असतात. रस्त्याचं काम सुरू असून काम जलद गतीनं व्हावं अशी नागरिकांची मागणी आहे. सदरच्या धोकादायक वळणावरून गाडी चालवताना गाडी चालकाने गतीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.